में मैं 4 बजे तक बैठी. 4 बजे फिर आमदार साहब के खाने का टाइम हुआ, उन्होंने खाना खाए, फिर भी बाहर बैठी, मैं गई नहीं वहां से. फिर खाना खाना हुई बात करे बात, फिर उन्होंने और जाकर वहां बैठे जगह पे, तो उस वक्त आमदार साहब के सामने गई, नमस्ते सर बोली. तो नमस्ते बाबू, बरे हाव का? हो सर, बरे हाव. काय की तुमच्या शुभ हाताने आम्हाला काहीतरी भेटणार आहे म्हणा आज कबालनामे, ते घ्यायला म्हणून आलते, कुणाला बी भेटलं नाही सर. तर भेटणार आहे मग परी समजायला देणार हाव, 10 जणाला नाही, समजायला एकदमच देणार हाव, असं त्यांनी म्हणले आणि मला नमस्कार केले, गेले. ह्याच्यावरी काहीच बोलले नाही.
गेल्या अनेक वर्षापासून अहमदपूर शहरातील सर्वे नंबर 4 मधील कबालनाम्याचा प्रश्न हा प्रलंबित होता. फेब्रुवारीमध्ये जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं येथील लाभधारकांना कबालनामे देण्याचं पत्र प्रशासनाच्या वतीने देण्यात आलं. मात्र अद्यापही या ठिकाणी येथील लाभधारकांना कबालनाम्याचं पत्र अजून मिळालेलं नाही किंवा कबालनामे त्यांच्या नावे झालेले नाही. तर या संदर्भात आज अहमदपूर शहरामध्ये सम्राट मित्रमंडळ लातूर अहमदपूरच्या वतीने धरणे व मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये अनेक या ठिकाणी कबालनामाधारक जे लाभधारक आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. नेमकं प्रशासनाची काय भूमिका आहे आणि येथील जे लाभधारक आहेत त्यांचे काय मनोगत आहे हे आपण प्रत्यक्षात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हे कबालनाम्याचं जे सर्वे नंबर 4च्या आंदोलन आहे मागच्या अनेक वर्षांपासून आहे. आता हे आजचं आंदोलन कितवं आंदोलन आहे आणि आजची मागणी प्रमुख काय असणार आहे?
आंदोलन आम्ही लई दिवसापासून करतो. हा, याच्या अगोदर आमचे वडील करत होते, आमचे आजोबा करत होते. ते आता त्यांचा मृत्यू झालेला आहे. आता आम्ही करत आहोत. तर आता ही पुढच्या 7 तारखेला हे 11 जणांना कबाला देणार होते म्हणले. जेव्हा ह्यांच्या पैसे कबालनामे तयार नव्हते तर हे कबालनामे 11 जणांना कशाला द्यायचे होते, कुणाला द्यायचे होते? आम्हाला का बसून घेतले इथं 11 जणाला? मग सगळ्याला द्यायचं आहे तर सगळ्याला द्या ना, मग सगळं तयार आहे ना. मग तुमचं तुम्ही कुणी बी तुम्हाला बोललं काय बी बोललं तर तुम्ही कुणाचं ऐकून तुम्ही आम्हाला देना झाला काय राजकारण करायला?
11 जणांना जे कबालनामे देणार होते त्या संबंधीचं पत्र तुमच्याकडे आहे का? त्या 11 जणांची नावं काय आहेत, कोण होते ते 11?
ते आहे की ती याच्यामध्ये आहे. एक शिवाजी भगत, शेख शादुल मुस्तफा, युवराज गायकवाड, जगू वाघमारे, शेख शादुल मुस्तफा, सय्यद सालर, शेख फरीन, शेख मखदूम महबूब सर.
बरं, आता
त्या दिवशी हजर कबालनामे घेण्यासाठी हजर असलेल्यापैकी कुणी इथं हजर आहे का?
हो की आहे की आहे की युवराज गायकवाड आहे.
युवराज
शादुल आहे.
उठा, उठा, तुम्ही उभं राहा.
सय्यद सालर द्या.
त्याला हात
प्रशासनाकडून कबालनामे देण्यासाठी तुम्हाला या प्रशासकीय इमारतीमध्ये त्या दिवशी बोलावलं होतं, नेमकं त्या दिवशी काय घडलं?
नेमकं त्या दिवशी कबालनामे तयार आहेत, तुम्हाला 10:30 वाजता भेटतील, पुन्हा 12:30 वाजता भेटतील. त्याचं अनिश्चित काय घडले की काय नाही की परत कॅन्सल झालं, पुन्हा 2 दिवसावर 4 दिवसावर लांबणीवर पडलं म्हणले, एवढंच.
किती वेळ बसून होतो तुम्ही ऑफिसमध्ये?
म्हणजे जवळपास 3-4 तास बसून होतो.
कबालनामे दिले का नाही मग?
नाहीच दिले कबालनामे तर नाही, कबालनाम्याविषयी काही सांगितले बी नाही. तर असंच मध्यंतरी दुसऱ्या 1-2 माणसाने सांगितलं की बाबा तुम्हाला अजून एक 2-4 दिवसाला कबालनामे भेटतील.
बरं, त्या दिवशी प्रशासकीय अधिकाऱ्याच्या बरोबरीनं डेप्युटी कलेक्टर मॅडम असतील, तहसीलदार असतील किंवा त्याच्या बरोबरीनं अजून राजकीय नेते कोण कोण उपस्थित होते?
राजकीय नेते काही पाहिले नाही तुम्ही तेवढे, कोण कोण ते अजून.
बोला.
मेरा नाम नहीं भी था, 10 जनों को मिलने वाले हैं बोले, तो वो 10 जनों को कैसा दे रहे हैं, क्या बात क्या है वो बोल के मैं आई यहाँ आई, वो भी 10 जने आए, बहुत देर तक बैठे, उन्होंने चले गए. बाद में मैं 4 बजे तक बैठी, 4 बजे फिर आमदार साहब के खाने का टाइम हुआ, उन्होंने खाना खाए, फिर भी बाहर बैठी मैं गई नहीं वहां से. फिर खाना खाना हुई बात करे बात, फिर उन्होंने और जाकर वहां बैठे जगह पे, तो उस वक्त आमदार साहब के सामने गई, नमस्ते सर बोली, तो नमस्ते बाबू बरे हाव का? हो सर बरे हाव. काय की तुमच्या शुभ हाताने आम्हाला काहीतरी भेटणार आहे म्हणा आज कबालनामे, ते घ्यायला म्हणून आलते, कुणाला बी भेटलं नाही सर, तर भेटणार आहे मग परी समजायला देणार हाव, 10 जणाला नाही समजायला एकदमच देणार हाव, असं त्यांनी म्हणले आणि मला नमस्कार केले गेले. ह्याच्यावरी काहीच बोलले नाही.
तर या होत्या येथील लाभधारक आणि आंदोलनकर्त्याच्या भूमिका. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.